आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या काही लाभार्थ्यांना केवायसी करण्यासाठी सरकारनं एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या योजनेसाठी ई केवायसी करण्याची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत होती. त्यावेळी काही लाभार्थ्यांनी कुटुंबातला सदस्य सरकारी नोकरीत असल्यासंदर्भात चुकीच्या पर्यायाची निवड केली होती. या लाभार्थ्यांना योग्य पर्याय निवडण्यासाठी ही मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी आज मतदान होणार आहे. सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान सुरू राहील. या निवडणुकीची मतमोजणी सोमवारी नऊ फेब्रुवारीला होणार आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा समितीनं व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे रेपो दर सव्वा पाच टक्क्यांवर कायम राहणार आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी काल हा निर्णय जाहीर केला. सोन्या चांदीच्या दरात होत असलेल्या वाढीमुळे किरकोळ चलनवाढीचा दर आगामी आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत चार टक्के राहील असा रिझर्व्ह बँकेचा अंदाज आहे. नागपुरात महिंद्रा कंपनीनं पंधरा हज पंधरा हजार कोटींची गुंतवणूक करत असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या वतीनं आयोजित खासदार औद्योगिक महोत्सव ॲडव्हान्टेज विदर्भ या कार्यक्रमात ते काल बोलत होते. ते म्हणाले की महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीसोबत झालेल्या सामंजस्य करारातून पहिल्यांदा नागपूरमध्ये ऑटोमोबाईल उद्योगाचं पदार्पण झालं आहे. एकोणीस वर्षाखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत अजिंक्य ठरला आहे. झिम्बाब्वेमध्ये हरारे इथं झालेल्या का अंतिम सामन्यात भारतानं इंग्लंडचा शंभर धावांनी पराभव करत सहाव्यांदा हा विश्वचषक जिंकला. नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करताना भारतानं पन्नास षटकात नऊ बाद चारशे अकरा धावा केल्या. ही विश्वचषकाच्या अंतिम सामन्याच्या इतिहासातील सर्वोच्च धावसंख्या ठरली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.